नमस्कार, मी ऐश्वर्या. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्याचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारचं दुपारी 3 वाजतापासून तर रात्री 7 वाजेपर्यंत रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग आता इथं दुपारचे 3 वाजलेले आहेत आणि आज मुलींना मी फक्त टिफिन दिलेला आहे, स्वयंपाक वगैरे केला नव्हता घरी, त्यासाठी इथं पावभाजी वगैरे आणली होती. कारण ज्या दिवशी उपास वगैरे असला ना, मी त्यांना टिफिन वगैरे दिला होता, पण आता शाळेतून आल्याच्यानंतर भूक वगैरे लागते, तर पावभाजी आणली होती आणि त्यांनी पावभाजी इथं खाऊन घेतली. त्याच्यानंतर मी लागली इथं स्वयंपाकाला. आता इथं सर्वात पहिले मी डाळीचा कुकर लावून घेतला. आज तुरीचीच डाळ बनवायची होती मला आणि त्यानंतर कणिक वगैरे छान मळवून घेतली, कारण आज उपवास आहे ना, तर एकदा स्वयंपाक करणार होती मी संध्याकाळचा. तर इथं कणिक वगैरे छान मळून घेतल्याच्यानंतर पोळ्या वगैरे टाकून घेतल्या आणि निवदं पण करायचे होते, तर छोटे छोटे निवदं पण करून घेतले त्याचसोबत. कारण कसं आहे ना, ज्या दिवशी उपवास वगैरे राहतो ना त्या दिवशी कामं जास्त असतात, म्हणजे आपलं स्वच्छ वगैरे करणं. तर आज मी गॅस वगैरे नाही पुसला, कारण आता संध्याकाळचा आज शुक्रवार आहे, तर मी म्हटलं स्वयंपाक वगैरे करून घेते आणि त्यानंतरच स्वच्छ करून घेते गॅस. कारण आज शुक्रवार असल्यामुळे म्हटलं गॅस ओटा धुतल्याच्या नंतर त्याला दिवाबत्ती वगैरे, कारण आज शुक्रवार असल्यामुळे आज अन्नपूर्णा माताचा पण दिवस आहे, तर त्याला हळद कुंकू वगैरे लावून दिवाबत्ती करून अगरबत्ती वगैरे लावून पण त्याची पूजा करतात कवा कवा. जसं की आपल्याच्यानं होत असेल तर डेली करायचं, नाहीतर मग दर शुक्रवारी करायचं. तर इथं माझी अशी डाळ झालेली आहे आणि पोळ्या वगैरे सर्व झालेले आहे. म्हटलं चला आता त्याच कुकरमध्ये भात पण लावून घेते. आणि भात लावल्याच्या नंतर मला आज निवदाला करायचा होता गोड, म्हणजे खीर करायची होती, पण मग म्हटलं जाऊ द्या आज शिराच करते निवदाला, कारण मग त्याच निवदाचे मला मोदक पण करायचे होते गणपती बाप्पाला. तर म्हटलं हे वैभवलक्ष्मीच्या व्रताला पण होऊन जाईल आणि मोदक पण होऊन जाईल. आता जोपर्यंत गणपती बाप्पा उठत नाही त्यांच्यासाठी असे काही ना काही मोदक घरी किंवा बाहेरून वगैरे काय आणायचं, ते आपलं चालतच राहते, सर्वांचं चालत राहते. तर इथं घेतलेला आहे मी रवा, पॅकचाच आहे, तर बघितले मी त्यात काय आहे नाही. तर इथं सर्वात पहिले असा छान भाजून घेते, कारण सर्वात पहिले जर आपण तूप वगैरे टाकल्यानंतर भाजल्या जात नाही चांगला, तर रवा छानपैकी भाजून घ्यायचा आणि त्यानंतर तूप टाकायचं. मी तर तूप वगैरे टाकल्यानंतर माझ्याजवळ खोबरा किस होता तो मी इथं ॲड केलेला आहे, असा लालसर झालेला आहे रवा. आणि त्यानंतर इथं साखर वगैरे घालून घेतली. साखर घातल्याच्या नंतर 1 कप दूध घातलं, तुम्ही पाणी पण टाकू शकता. त्याच्यानंतर मी इथं पाणी घातलं आणि पाणी घातल्याच्यानंतर थोडंसं जास्त पाणी घालायचं, म्हणजे आपला शिरा एकदम छान गदगद फुगतो बी आणि छान वाटते. आणि आता स्वयंपाक वगैरे झाल्याच्यानंतर ना सर्वात पहिले मी गॅस वगैरे क्लीन करायसाठी घेतला, कारण आज सर्वात पहिले मी स्वयंपाक केला होता आणि त्यानंतर म्हटलं आता क्लीन वगैरे करते, म्हणजे आपल्याला पण संध्याकाळी फ्रेश वाटेल. तर आज नाही का माझा एकीकडचा गॅस आहे ना तो खूपच स्लो होता. तर आज सकाळी ते मामा जात होते घरासमोरून, तर त्यांना आवाज दिला, मग त्यांनी मला सुधरून दिले. तर तेच ऑइल वगैरे त्याला होतं, तेल वगैरे, तर ते पण स्वच्छ झालं. आणि त्यानंतर मी इथं लागली वैभवलक्ष्मीच्या पूजाला. तर पूजा करायला तांब्या वगैरे मी धुवून घेतला, कारण आता कळस नाही का गणपतीला पण मांडला गेलेला आहे. आता हे दुसरा तांब्या आहे तो मी स्वच्छ करून घेतला. देवा वगैरे सगळे घासून पितांबरीनं स्वच्छ करून घेतले, देवघर स्वच्छ केला. आणि जे त्यावर पिवळा माझा रुमाल होता म्हणजे पीस होता तो मी छोट्या देवघरात ठेवला. आणि जी पूजा वगैरे मांडत होती ते लाल पीस ते मी लक्ष्मी मातेच्या खाली ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आता आंब्याचे धाळे घरूनच तोडलेत आणि घरीच माझ्या गुलाबाला पण फुलं आलेली आहेत, तीच तोडली, बाहेरून मी काही आणलं नाही आज, कारण आता घरातलं जी वस्तू आहे तीच वापरायची आहे. आज साधी सोपी अशी सिंपल आपली पूजा वैभवलक्ष्मीची. त्यानंतर कळसाला पण इथं असं स्वास्तिक मस्त काढलेलं आहे, हळद कुंकू वगैरे लावून घेतलेलं आहे. आणि कळसामध्ये पाणी वगैरे घालून त्यात हळद कुंकू अक्षिदा वगैरे घालून घेतलेले आहेत. मी जास्त फुलं आणले नाहीत. आता या स्वास्तिकच्या बाजूला पण अशा 2 रेषा मारून घेते आणि ते मारावंच लागतात. त्याच्यानंतर इथं आंब्याचे पानं मी तोडले होते, तेच कळसाला मी लावत आहे. आणि वाटीत जे तांदूळ मी वापरते, मी तांदूळ बदलत नाही, तेच वापरते 11 शुक्रवारपर्यंत. आणि जे रुपया मी ठेवलेला आहे त्याची पूजा वगैरे करून घेते म्हटलं हळद कुंकू वगैरे लावून. आणि त्यानंतर जे घरचेच फुलं आहेत गुलाबाचं ते त्याला वाहून दिलेलं आहे. आणि इथं जे माझे मोजकेच देव आहेत म्हणजे वैभव तुळजापूरची आई आहे, महादेव आहे आणि बालकृष्ण आहे, बालगोपाल आहेत, त्यांना पण हळद कुंकू वगैरे लावून घेतलं. आणि हे एकच फुल निघलं पण आज पांढऱ्या झाडाला, तर मी ते महादेवाला अर्पण केलं. म्हटलं चला, म्हणजे जे मोजक्याच ह्याच्यात आपण सिंपल पण पूजा करू शकतो, कारण आता रोज रोज फुलं आणणं होत नाही जसं की, तर असे 4-5 फुलं आले तेच बरे आहेत म्हटलं. आणि ते पूजा वगैरे झाल्याच्या नंतर मी इथं गॅस वगैरे पुसून ठेवला होता, म्हणजे आता कोरड्या कपड्याने पुसून घेतला होता, तर तो पूर्णपणे असा स्वच्छ झालेला आहे. त्यानंतर गॅसला असे 5 टिपके मारत आहे आणि मग त्याला हळद वगैरे लावून घेत आहे आणि अक्षदा वगैरे लावून घेत आहे. दिवा पहिलेच लावून घेतला मी ना. आणि त्या दिवशी म्हणजे रोजच संध्याकाळी जेव्हा आपण साफसफाई करतो ना किचन ओट्याची, तर तेव्हा रोज संध्याकाळी दिवा वगैरे लावा म्हणतात, पण एखाद्या वेळेस होते, एखाद्या वेळेस नाही होत, आपले कामच आपल्याला पुरत नाही. तर आज शुक्रवार आहे, तर चला म्हटलं आज अन्नपूर्णा मातेचा पण दिवस आहे. बरेच जणी इथं अन्नपूर्णा माता पण ठेवतात गॅसजवळ, माझ्याकडे नाही आहे अन्नपूर्णा माता, म्हणून मी अशी साधी सिंपल पूजा करत असते.
5 टिपके मारून घेतले. त्यानंतर एकच माझ्या गुलाबाला फूल आलं होतं, म्हणजे कळीच आहे ती, उगलं पण नाही अजून, पण तरी मी तोडून घेतली ती वाहायला. त्यानंतर अगरबत्ती वगैरे लावून घेतलं आणि संध्याकाळचा टाईम म्हणलं ना तर आपल्या घरात एकदम सुख समृद्धी आल्यावानी होते. आपल्याला पण खूप छान वाटते, घरात पण प्रसन्न वातावरण होते. हे सर्व केल्याच्या नंतर तर मी इथं हात जोडून पाया पडून घेते आणि त्यानंतर माझी पोती वगैरे वाचायची राहिली होती, कारण मी पूजाच वगैरे मांडली होती आणि गॅसची पूजा केली. त्याच्यानंतर पोती वगैरे वाचून घेतली आणि नैवेद्य वगैरे दिला. कापूर वगैरे म्हणजे पोती वगैरे वाचल्या त्याच्यानंतर आरती करणं खूप जरुरी आहे, कारण आरती केल्याशिवाय, कपूर जाळल्याशिवाय आरती म्हणजे पूजा पूर्ण वाटत नाही. त्यासाठी मी हे सर्व करून घेतलेलं आहे. तुम्हाला दाखवतेच. एकदम प्रसन्न वाटते आपल्या घरामध्ये आपण हे सर्व करतो ना. एखाद्या वेळेस मी करते, एखाद्या वेळेस नाही करत, म्हणजे झालं तसं करते, कारण आपल्याला मुलं सांभाळून सगळं करावं लागते. त्यामुळे माझ्याच्यानं जसं होईल ना तसं करते, पण करावं म्हणते, कारण आपल्याला पण छान वाटते. आपण अशी पूजापाठ करतो ना तर आपल्याला पण एकदम छान वाटते. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला नक्की सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.